मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
महिन्यात 7 तारखेलाच मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरला होता आणि 14 ऑगस्टला 2 महिन्याचे 3000 रुपये माझ्या खात्यावर आलेले आहेत आणि अशाच दर महिन्याला मला 1500 रुपये मिळत राहतील. त्याबद्दल मी शासनाची खूप खूप आभारी आहे.
पैसे असे जमा झाले की आता ते आमच्या कोणत्याही अशा कामात उपयोगी पडण्यासारखे आहेत. कारण घरी गरजा म्हटल्या तर भरपूर साऱ्या असतात. मुलांचं शिक्षण असते, आरोग्य असते आणि येणाऱ्या छोट्या मोठ्या गरजा असतात. आपल्या कोणत्याही कामात म्हणजे हातभार लागण्यासाठी खूप काही मदत आहे ही सरांची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरांनी जी योजना सुरू केली त्यासाठी आम्ही खूप खूप त्यांचे धन्यवाद.
आणि अंगणवाडी कार्यकर्ते असून मी 120 फॉर्म माझ्या मोबाईलवरून भरलेला आहे आणि सगळ्यांचे फॉर्म अप्रूव्ह होऊन सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच महिलांना खूप आनंद वाटत आहे की मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यासाठी राखी पौर्णिमेला खूप छान गिफ्ट दिलं.